किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
हा आहे तरी कोण या सिरीजच्या आठव्या सत्रात आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. मत्तयाचा पहिला अध्याय आणि एकविसाव्या वचनात असे लिहिले आहे की तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारेल. देवदूताने योसेफाला स्वप्नात पुढे जन्मास येणाऱ्या बाळाचे नाव येशू ठेवण्याचे सांगितल्याबद्दल आपण वाचले. येशू ह्या नावाचा अर्थ आहे तारणारा. पण देवदूत पुढे जे म्हणाला ते त्याहूनही अधिक महत्वाचे आहे. देवदूत म्हणाला, तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारेल. तो हा शब्द नाही वापरला, तर तोच हा शब्द वापरला आहे. तोच म्हणजे केवळ येशू ख्रिस्त हाच, त्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही नाही. प्रियांनो, येशू ख्रिस्त हाच म्हणजे हा एकटाच तारणार आहे आणि तो संपूर्ण जगाचा तारणार आहे, हे अनेकांना ठाऊक नसलेले सत्य आहे. मनुष्य हा जन्माने व कर्माने पापी असल्यामुळे पापांपासून म्हणजे पापाच्या दीर्घकालीन परिणामापासून, नरकापासून सुटण्याची त्याला नितांत गरज आहे. अखिल मानवजातीला त्यांच्या पापांपासून तारावयास दुसरा कोणीही समर्थ नाही. किंबहुना पवित्र शास्त्र खात्री करून देते की तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही. प्रियांनो, या जगाच्या तारणाऱ्याने जगातील असंख्य लोकांना त्यांच्या पापांपासून आतापर्यंत तारलेले आहे. बायबल सांगते की जे ख्रिस्त येशूमध्ये आहेत त्यांना दंडाज्ञा नाही, पण इतरांवर मात्र देवाचा क्रोध येणार आहे. तर चला आपणही त्या तारणाऱ्या येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपले तारण साधूया व त्याला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.